क्या बोल रहे हो बेटी?
उठा म्हणते.
जाने वाले हैं।
एक एक
आप क्या हो गए?
मी आणला नाही, तुम्ही तेव्हाच देईन मग सगळ्यांना.
आपको छुट्टी मिलेगी तो ना.
नहीं मिलेगी आपको?
थांबा, ये देते जास्त.
हो, एवढा जास्त नको गोड.
चलो, एक दिन जाके आते हैं सुबह की गाड़ी से, है ना?
ए, आता कशाला हे करतात ते? ह्याला द्या ना चौपाटीलाच, कशाला संपवतात?
मग सांगा चौपाटीलाच
ए, आणला
हाँ.
ठेवूया मग मी तर जाते.
ए, आम्ही परत देणार आहे.
आता देऊ दे, आणलं तर वाटू दे.
अंदाज आम्ही देणार.
आणलं तर देऊ दे.
आणि ते पण राहत नाहीये.
चौपाटीला पण पाहिजे.
राहत नाहीये.
नंतर हे करा, चला सगळ्यांना.
तेच ना, चौपाटीला द्या.
दर बाय.
आता बस, आता ह्यांनी एक एक ह्यांनी काढलंय ना.
आणलं तर वाटू दे, मग बाकीच्या ह्याच्याने देतील ना सगळेजणी.
ए, अभी मत मंगाना, हल्दी कुमकुम करने वाले ना तो उधर मंगाएंगे.
हो.
कुछ कुछ बोलो मत उसको. लड्डू.
ए, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
ए बाबा, अंदर आ.
ए बाबा, आम्ही-
मम्मी का बात नहीं सुनना.
ए, इकडे, ही काहीतरी ए, आम्ही मी तर निघाले बाय, मी निघाले.
लाए?
आईस्क्रीम आणायला नको त्याची.
ए, ए, कोई नहीं खाएगा.
आईस्क्रीम आणायला आता तुमच्याकडे.
नको, चल.
म्हणून सांगते
ए भाभी नहीं.
नाही, ऐक ना ए, दीपाली नाही, ऐक ना, आता गेले त्यांचे तेवढे बाकीच्या राहिलेत ना, तर आपण तिथे एकत्र तिळगुळ देऊया. विकत कोणी आणायचं नाही.
संडेला पण मी नाहीये.
दे आणि गोड गोड बोल भाभी. मराठी बोल.
मग शनिवारी करूया.
बोलते संडेला मी नाही.
मग शनिवारी शनिवारी
सांडवत आहे तिळगुळ.
सांडू नको, भांडू
शनिवारी जाते, बुधवारी येते.
सांडू नको आणि भांडू नको.
मग शनिवारी आहेस ना?
हिची साडी बापाया.
मग शनिवारी करू.
नाही तर शुक्रवारी चला ना, परवा शुक्रवारी.
सगळ्यांना जमेल असं करा.
हो, शुक्रवारी पण जमेल संध्याकाळी.
शुक्रवारी जमेल असं करा.
नाही, साडेसहाला मी येते, साडेसहा वाजता.
मग उशिरा सोडा, सात वाजे.
सात
हा, मग ठीक आहे, सात वाजता चालेल.
मग लंच करूनच येऊया.
हा, मग चालेल.
डिनर करून.
ए चौपाटी में अंधेरे में क्या देखने वाला है?
दिले ना.
मला नाही तिथे पुन्हा.
परत नाही देणार. परत
उधर से नाही जाएंगे.
परत परत येते घेताना करते.
ते गोमंतक साहेबीनी म्हणले ना.
ते पाया पडू नका.
बाई जरा लय
एक फोटो काढू एक. एक फोटो बाई आमचा, एक फोटो.
सोनाली, आपण गेलो त्या दिवशी किती गर्दी होती शुक्रवारची.
बाहेर उभं होतो आम्ही.
काय म्हणते?
ते बरं, त्या ह्याच्या आकाच्या बायकोनी जाऊन पहिला नंबर लावला म्हणून.
जाऊ दे नंतर.
तेव्हा पण मजा आलेली.
अच्छा,
रात्री आम्ही किती वाजता? बा- साडे अकरा, पावणे
बोल जरा, तिलगुल घ्या.
तर हिला पडली घ्या.
भांडू नको.
ही दांडी मारते.
ए, या बाईने करा आता आईस्क्रीम आणली पाहिजे होती.
हा, मग तेच ना.
असं मला माहितीच नाही एवढा प्रोग्राम आहे तर आणते ना मागं.
आता नको,
ते नको आता नको.
आता कुठे?
बाई
आता नको, आता नको, बसा. आता म्हटलं जरा सडे केले.
नाही, आम्हालाच नाही माहिती.
नाही, तेच ना, आपण देऊया.
अहो, आता रविवारी.
आता आणले तर गेल्यानंतर रविवारी पण.
शनिवारी देणार आहे आपण, करूया ना, घेऊन जाऊया. करायचे तर शनिवारी दुपारी आपण करू.
हा, आम्ही रविवारी देऊ.
शुक्रवारी
तिलगुल घ्या, गोड गोड.
हो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
भाभी दोन दोन देते.
फायनल शुक्रवार का शनिवार?
नाही, शुक्रवार, शुक्रवार.
एक नहीं देते ना.
शुक्रवार ठेव ना.
हे शुक्रवार.
आता मी माझे
अरे मेरे को नहीं दिए. ए, मेरे को नहीं दिए.
नहीं दिए, भूल गए.
ठीक आहे मग.
तिळगुळ घेते ना माझे.
चलो, फोटो तो निकालो.
ए, सगळ्यांनी उभे राहा.
हे आपले, हे आमचे आमचे.
आता आता ए, आता विनीता, आता आपण तिकडे देऊया, सगळ्यांनी नको.
तुम्ही दिले ना मला सकाळी.
दिली
परत परत.
सकाळी हे आता, ते सकाळी, हे आता जनरल.
जनरल जनरल
सकाळी प्रायव्हेट.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, माझं पण घ्या.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला. तू आईस्क्रीम कशाला आणायला गेला?
दे सगळं.
तुम्हाला नाही दिलंय ना.
आता सगळ्यांचं एकत्र
बसा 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 बसा.
तिलगुल काय गोल.
बाबूला पण द्या लाडू.
बाबू को दिया ना.
नको नको, एकच दे.
इतना लाडू बच गया.
बच गया अभी उधर चौपाटी.
सांडू नको नि भांडू नको.
बोल ना बा.
स्माईल द्या, स्माईल. लाडू भरला तर.
तोंड एवढा भरून
महिना कुठे महिना
नाही नाही.
हाँ तो फिर उसको और एक साइड जैसे ही साड़ी पहनने का बॉर्डर तो
ए, साडी साडी हा ठरवलं, काटा पदराच्या साड्या नेसायच्या.
तुम्ही प्लॅनिंग एवढं करताय, ठेवला दिवस फक्त एक किंवा दोन. शुक्रवारी तर लगेच कशी तयारी होईल?
मग काय झालं?
सगळं सामान आणावं लागेल ना. वार वगैरे आणायला
सामान आणायचं. तर काहीतरी ठरव.
ए, केव्हा जायचं? केव्हा जायचं?
सामान
मग काहीतरी आणायचं आण वहिनी.
ठरवावं लागेल ते सगळं. लगेच लगेच शुक्रवारी कसं होईल?
हे हळदी कुंकू करायचं नाही तर असं जाऊन जरासं बसायचं, काहीतरी खायचं, असं काय.
अगं अगं, काहीतरी मिळेल बघ.
अगं काहीतरी घेऊन जायला पाहिजे ना.
मग पुढच्या गुरुवार नाही तर शुक्रवारी, मी बुधवारी येते मग.
कळला काढला.
मग ठीक आहे मग.
काय काय न्यायचं ते सांगा काय.
मग काय, हा शुक्रवार का नुस- दुसरा शुक्रवार? ए, दुसरा शुक्रवार मी नाहीये.
मग गुरुवार ठेवा ना.
गु- का माहितीये अं,
अरे वापरायच्या वस्तू काहीतरी द्या ना.
हा का माहितीये, सव्वीस जानेवारी.
प्लास्टिक डब्बा डुबी नको.
सव्वीस जानेवारी मी ठाण्यात जाणार, सकाळी रात्री येणार, कारण का माझा तिकडे कार्यक्रम आहे तिकडे.
गेटअप कमी आहे की नाही? काहीतरी वापरायचे.
काय करा माहिती, आज सगळ्यांना उशीर झालाय, सगळ्यांना जाऊ दे, उद्या परवा परत एकदा सगळ्यांना बोलवा आणि मग विचारून घ्या कसं काय करायचं ते.
एक उद्या, आता उद्या शुक्रवारी करत असेल तर शनिवारी शनिवारी उद्या एक दोन दिवसात काहीतरी आणता येईल.
औषध.
एक कागद दे ना गं.
बोललात नाही मी.
एक कागद दे ना. अरे या.
सर्दी झाली नाही, आईस्क्रीम खायची बाप, सर्दी कमी आता.
ऐकलं का?
का दिलं माहितीये?
हो, शनिवारी ठेवा.
आहे.
सगळ्यांनी एकदम ओपन करा.
सगळ्यांनी एकदम
आता खायची.
आता नाही खाणार बाबा.
खाणार.
असे असे हातातच धरणार.
पकडा असे.
पकडा सगळ्यांना.
वहिनी.
आईस्क्रीम आली पुढे.
ए, आता दिलं तर फोटो.
पाठवते पाठवते.
आईस्क्रीम.
आता इथे फ्लॅश आहे का? Light light.
नाही, फोटो माझ्या ह्याच्यात काढते, याच्यात व्हिडिओ चालू आहे ना.
हा हा हा.
व्हिडिओ आहे तिकडे.
काढा ना कागद सर्वांनी.
अगं, कागद कागद.
मग खावा.
थोडं थोडं चाखा.
म्हणजे कसा कलर दिसेल ना प्रत्येकाच्या कुल्फीचा.
हा, वेगवेगळं आहे. हा, बरोबर आहे.
मेरा येलो कलर है.
एच अँड बी कुल्फीचं ad. H and B premium kulfi.
अच्छा.
एच बी प्रीमियम कुल्फी.
हा, हे बघ.
बाई, माझा प्रत्येकाच्या कागद
मला निघत नाहीये, निघत नाहीये.
जो कागदच नाही निघत.
हे सगळ्यांच्या
हे हे कलर हे कलर कलरला मॅच.
कलरला हाँ, ये चल निकला भाभी.
बाय, तुझा कार्ड का
कलरला मॅच झाला.
येत आहे.
लाडू पण आहेत माझ्या हातात.
दो, लाडू फेंको दो. हम्म, निकालो.
ला- लाडू त्या पिशवीत ठेवा.
तो ओला होणार.
काय आहे, तू पण पकड.
नाही नाही.
नाही नाही मग दोन.
तुम्ही. हा.
दोन.
त्यांना साडीचे मॅचिंग कलर भेटले.
निघाला का? हा, निघाला. निघाला.
हा रे.
कोणाला? हा.
रेडी? सगळ्यांनी कुल्फी पुढे घ्या.
कुल्फी कुल्फी.
हा.
हा.
हॅपी संक्रांत.
आता कुल्फी आता इथे असं खालती एकत्र सर्वांनी जॉईन जॉईन.
जॉईन जॉईन, हा, बरोबर बरोबर.
चार.
आणि ही
बाय, तू चर्च नाही होत आली आहे. हा.
बॉटल हवी होती, ग्लास पाहिजे.
असा कर ना बाय, असा कर. ए बाय, एक असा घे. बाय, चार चार चर्च कर चर्च. हा बाय, तू पण.
ते वेगळं.
एक मिनिट हा.
आणि चाकण्याला
सगळं ड्रॉपर होईल ते.
चलो चलो, हो गया, चलो.
चाकण्याला साखर कुठं रे?
भाई, थैली दो भाभी से मांग के. भाभी, एक थैली दो.
जरा हे असंच.
हे दात कुठे आतमध्ये आता सगळं पडलं.
पडलं फुटाणा.
Thank you, happy Sankrant सगळ्यांना.
हॅपी संक्रांत.
ना, हळदी कुंकवाचं काय करायचं?
पण पुढच्या शनिवारी त्याच्या पुढचं खूप नाही, सत्तावीस ला खूप होतोय.
झाला का असं कन्फर्म?
केव्हा?
आता आधी करूया ना.
आता हे शुक्रवारी म्हणत होतात ना?
त्याच्या आधी ना.
इनका किसमें
रथसप्तमीच्या आधी
एक कैरी बैग देखना.
नाही, पण रथसप्तमी पूर्ण महिना आहे.
हाथ में लगी जाएगा.
हा, तेरा तारखेला लास्ट दिवस आहे पुढच्या फेब्रुवारीच्या.
सत्तावीस ला काय माहित हा, मग.
चलो, आपका टोपी लेके जाना.
मग सत्तावीस ला ठीक आहे ना तुम्हाला तर सत्तावीस ला.
सत्तावीस ला आहे मी.
हा, बस.
ठीक आहे.
खाली करायला लागेल.
तसं नाही म्हणत, शुक्रवारी लोक नॉनव्हेज खाण्यासाठी म्हणून म्हणत होती मी.
असं काय नाही,
नको.
नको ना, सगळं व्हेज.
कार्यक्रम आणि नॉनव्हेज.
नको, मग व्हेजच सगळ्यांचा आणखी मग तो काहीतरी.
काय तर नाश्ता करूया, नाही तर रात्री डिनरला नाही जमणार एवढं प-
अरे, ते डिनर मध्ये ते आता आपला पण तोच वेळ होईल, आठ
भाभी, आपका टोपी उसमें देखो.
कधी जात आहेत, कधी जात आहेत?
सत्तावीस ना?
करा, आताच फिक्स करा हा.
हा, नंतर कोण भेटत नाही.
बसा अजून पाच मिनिटं आणि ठरवा परत.
आईस्क्रीम वितळतील तो.
आईस्क्रीम खाता खाता ठरवा ना.
सात वाजता ठीक आहे ना?
त्याचे खाऊन टाका.
आईस्क्रीम खाता खाता ठरवा.
आईस्क्रीम खाता खाता ठरवा.
ये हो गया फोटो.
ए भाई, संप ठरवा.
हा.
मैं जा रही हूँ, चलो बाय.
ए थांब, तुझी काय सास आहे?
रोटी बनानी है.
ए, माझं पण चपात्या
सास है, सास के बड़ा बैठा है उधर.
असं आहे तो भी नाही चल जाती है.
आता आम- मग आमच्या पण भाकरी करायची.
माझ्या पण भाकरी करायची.
शुक्रवार नाही, शनिवारी सत्तावीस ला फायनल, पण गिफ्ट आणायचं तर सगळे पैसे
हा, पैसे काढून गिफ्ट
ते पण
तिळगुळ नाही, फक्त वाण आणायचं.
हा, वाण तिलगुल नको.
है, इधर भी इधर से.
वाण आणूया.
एकच काहीतरी तेव्हा काय कसं तर ठर- बोला ना तुम्ही काय
नाही, पैसे कसे काढायचे, म्हणजे कसं त्याच्यात वाण पण, म्हणजे आपला नाश्ता पण सगळं तसं.
चालेल, तसं.
पैसे काढून एकानेच कोणीतरी दोघी जणी जाऊन घेऊन या आणि तेव्हा हे करा, पैसे किती काढायचे ते सांगा.
तेच म्हणते.
आणि काय आणायचं?
तसं ठरवा.
असं.
काय आणायचंय काय पण?
जे चांगलं तुम्हाला वाटेल ते आपलं जे ह्याच्यामध्ये सगळ्या आपल्या सगळ्यांना युज होईल असं.
हा.
म्हणजे घरात यूज होण्यासारखं की कसं?
घरात.
घरात यूज होणार.
सांगा ना, असं कोणाला काय आठवत असेल तर एक एक.
वहिनी, बोला ना काय ते सांगा.
काय बोलणार?
वहिनीचं काय करायचं मन नाही.
करूया ना.
का गिफ्ट आणायची की नाही का खाली आपण म्हणजे हा, तेच मी पण तेच बोलत होते.
गिफ्ट नका आणू. फक्त हळदी कुंकू आणि आणि आपण ना नाश्त्यासाठी जाऊया वाटतं.
आणि आपण हा, हा, डिनरला जाऊया, लंच म्हणजे नाश्ता म्हणा किंवा काय नको, ते गिफ्ट असं पण घरातच पडून असते इथे
हा.
हा,
तिथे कोपऱ्यात.
काय करताय?
नाही का?
नाही, मी मी काय म्हणत होते, असं घरात वापरण्यासारखं, जसं आता कसं आम्ही हळदी कुंकू पोहे, गुळ, म्हणजे तसं समजा एक साखर अशी पाव किलो.
हा, मग नाही तर हा ठीक आहे, ते पण ठीक. हम्म, चालेल चालेल.
नाही ना?
हा.
पहिलाच आहे तर साखर मग.
हम्म.
हा, चालेल.
मग गोड मग ते सध्या घरात यूज करण्यासाठीच आपण म्हणतो ना
मग साखर नाही तर मग अं,
गुळ हा. पाव किलो.
पाव किलो.
पाव किलो.
पोहे नको, पोहे म्हणजे कसं?
पोहे बनवले ना त्या दिवशी.
ना पोहे असे कसं कढीपत्ता
हे शेंगदाणे पण आहे.
ते नाही, सगळे लागतात.
चला.
चला मग काय फायनल झालं तर मेसेज.
माझ्या पदरावर
बघत नाही कोण रिप्लाय. ओ, सगळ्यांनी रिप्लाय द्या message.
मग पैसे किती होतात?
हे बाय, सगळ्यांनी रिप्लाय द्या प्लीज.
हो, दे ना, आम्ही देतो.
ओ थांबा ओ.
ओ, लिंग्या वहिनी.
आमच्याकडे भरपूर आहे, मी नाही
ए बाई, इकडे, इकडे, बाई, इकडे.
मी घेणार होती, मला घ्यायला यायचं होतं.
हो ना, मी अक्षरा
आता मी येणार होती रात्री.
आणि पहिले बघ रिप्लाय, मोबाईल बघ जरा, मेसेज टाकला ना तर मोबाईल बघ.
हा, फोन करतो ना, फोन मेरा.
हा, हिला फोन करा, ही मेसेज बघू नाही शकत, हिला फोन करा. बघा.
काय ते बघा मग, काय साखर किलो काय द्यायचं?
आणि कधी बोलली का, कधी बोलली?
बाय करा, बाय करा तिकडे, bye.
Bye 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 bye.
Bye.
कधी कधी
सत्तावीस तारीख ना?
ए, चल, सत्तावीस, सत्तावीस.
नाही तर सव्वीस जानेवारी सगळ्यांना सुट्ट्या होत्या.
पण खाणार नाही सुट्टी घटना.
संध्याकाळी काय आहे? आणि हा पार्टी.